दरम्यान राज्यात मान्सून दाखल झाला. या मान्सूनचा जोर जिल्ह्यात दिसून येतोय. जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे गुहागरच्या धोपावेमधील गणेशनगरमध्ये ग्रामस्थांच्या घरात पाणी शिरलं. गेल्या काही दिवसात काही ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे महावितरणलाही याचा फटका बसलाय. आज सकाळपासूनच जिल्ह्यात पडत असलेल्या पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
महाराष्ट्रात काल मान्सून दाखल झालेला आहे आणि मान्सूनचा जोर रत्नागिरी जिल्ह्यातही कायम असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काल रात्रीपासूनच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. त्याचप्रमाणे आज सकाळपासून देखील पावसाची धुवाधार बरसात संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे. जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. पण एकूण जर आपण पाहायला गेलं तर गेले आठ दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची धुवाधार बरसात सुरू आहे. त्यामुळे महावितरणचे पोल देखील वाऱ्यामुळे काही ठिकाणी पडलेले होते. त्यामुळे वा महावितरणला देखील याचा फटका बसलेला होता. तसेच ठिकठिकाणी काही ठिकाणी झाडं देखील उन्मळ उन्मळून पडलेली होती. तर काल कालचा जर विचार केला तर काल गुहागर तालुक्यातील धोपावे येथील गणेशनगरमधील काही घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळे तेथील नागरिकांना देखील स्थलांतरित होण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चिपळूण तालुक्यातील खडपोली येथे देखील नदीपात्रामध्ये तीन जण अडकलेले होते, जे नदीमध्ये मासेमारी करण्यासाठी गेले गेलेले होते. त्यांना रात्री उशिरा बचाव कार्य करून काढण्यात आलेलं आहे. जवळपास चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर या तिघांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. पण आज सकाळपासूनच जर आपण पाहायला गेलं तर पावसाचा जोर हा कायम आहे. त्यामुळे नागरिकांनी मासेमारीसाठी समुद्रात किंवा नदीपात्रात जाऊ नये असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आणि या पावसामुळे नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. त्यामुळे तसेच धरणांच्या पाणीसाठ्यातही कमालीची वाढ झालेली आपण बघ पाहतोय. हे चिपळूण तालुक्यातील कामते धरण परिसर आहे आणि या धरण परिसरामध्ये देखील या प पाण्यामध्ये धरणाच्या पाण्यामध्ये देखील वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण एकूणच पुढचे चार ते पाच दिवस रत्नागिरी जिल्ह्यासाठी देखील महत्त्वाचे असणार आहेत, कारण ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आजही हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्टचा इशारा रत्नागिरी जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता, सुरक्षितता बाळगावी, गरज असेल तरच बाहेर पडावं. त्याचप्रमाणे मासेमारीसाठी देखील मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये, नदीपात्रात जाऊ नये असं देखील आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.